आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर शहाण्णव अठ्ठावीस एक्क्याण्णव आणि नव्याण्णव पंच्याहत्तर. मांगलेत पतीकडून पत्नीचा गळा आवळून खून, मृतदेह इलेक्ट्रिक मोटरच्या पेटीमध्ये कोंबून ठेवला. याबाबत अधिक माहिती अशी, मांगले तालुका शिराळा येथे मांगले कोडोली रोडवर असलेल्या ज्योतिर्लिंग मंदिराजवळ प्राजक्ता मंगेश कांबळे वय तीस हिचा पती मंगेश चंद्रकांत कांबळे वय अडतीस याने कौटुंबिक वादातून आज सकाळी अकरा वाजता साडीने गळा आवळून खून केला. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, मंगेश चंद्रकांत कांबळे याचे मूळ गाव कोकरूड तालुका शिराळा असून तो पत्नी प्राजक्ता मंगेश कांबळे आणि मुलगा शिवम मंगेश कांबळे वय सहा व मुलगी शिवानी मंगेश कांबळे वय तीन यांच्यासोबत मुंबईला नोकरीच्या निमित्ताने वास्तव्यास आहे. तो सहकुटुंब चार दिवसांपूर्वी मांगले येथे आई आणि भावाकडे राहायला आले होते. आरोपी मंगेशचा भाऊ निलेश आणि त्याची आई गेल्या पंधरा वर्षापासून मांगले येथे वास्तव्यास आहेत. मांगले वारणानगर रस्त्यावर ज्योतिबा मंदिराच्या समोर रामचंद्र वाघ यांच्या कौलारू घरात ते भाड्याने राहत आहेत. आज सकाळी भाऊ निलेश आणि आई देववाडी येथे एका दुःखाच्या कार्यक्रमासाठी गेले होते. सकाळी दहाच्या दरम्यान मंगेश व प्राजक्तामध्ये वाद झाला. वाद विकोपाला जाऊन मंगेशने प्राजक्ताचा ओढणीने गळा आवळून खून करून मृतदेह बाजूच्याच खोलीत घर मालकाने ठेवलेल्या विद्युत पंपाच्या पेटीत हातपाय मोडून घालून पेटीत झाकून ठेवला व खोलीला बाहेरून कुलूप घालून भाऊ निलेश याला फोन करून मी शिराळ्याला जाणार आहे, गाडी घेऊन ये असा निरोप दिला. त्यानंतर भाऊ निलेश देववाडीतून मांगले गावात आल्यानंतर मंगेशने भावाकडून गाडी घेऊन तो शिराळ्याकडे निघून गेला. याच दरम्यान मंगेशचा सहा वर्षाचा मुलगा शिवम दारातच रडत होता. त्यावेळी निलेशने त्याला समजावून काय झाले विचारले. त्यावेळी सहा वर्षाच्या शिवमने मम्मी पप्पांचे भांडण होऊन पप्पांनी आईला मारून खोलीत ठेवल्याचे सांगितले. त्यानंतर निलेशने मंगेशला फोन करून कुठे आहेस असे विचारले. त्यावेळी त्याने मी शिराळा येथील गोरक्षनाथ मंदिराजवळ असल्याचे सांगितले. त्यानंतर निलेशने देववाडी येथील बहिणीला आणि त्याच्या पतीला बोलावून घेतले. मंगेशला फोन करून गोरक्षनाथ मंदिराजवळच थांब, आम्ही येतो म्हणून सांगितले. त्यानंतर गोरक्षनाथ मंदिराजवळ जाऊन सविस्तर माहिती विचारल्यानंतर त्याने खून केल्याचे सांगितले. त्यानंतर या तिघांनीही त्याला आम्हाला त्रास होईल, तू पोलीस स्टेशनला जाऊन माहिती दे असे सांगितले. त्यानंतर तो स्वतः शिराळा पोलिसात हजर झाला. दरम्यान दुपारनंतर घटनेची माहिती मिळाल्यावर ज्योतिबा मंदिरात शेजारी वाघ यांच्या घरासमोर लोकांनी बघण्यासाठी गर्दी केली होती.
शिराळा पोलिसांनी मयत प्राजक्ताच्या आईला व इतर नातेवाईकांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शिराळा येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आला. आई रजनी जाधव यांनी शिराळा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. अधिक तपास शिराळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम करीत आहेत.